आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
जमलेल्या माझ्या हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, बऱ्याच वर्षांनी मी आपलं दर्शन घेत आहे. पूर्वीसारखा तुम्हाला शिवसेना प्रमुख दिसणार नाही. वय वाढतंय, थकवा वाढतोय. नाही ते पूर्वीचे दिवस आठवले तुम्हाला, बरेच आहेत इथे गावदेवी मैदान, सेंट्रल मैदानावर. त्यावेळी ते गावदेवी मैदान गाजत होता, सेंट्रल मैदान. मैदानाकरता मी काय कोर्टात बिर्टात नाही गेलो बरं. आणि अशा तऱ्हेनं मी इथे विचार द्यायला आपल्यासमोर आलो आहे, कारण ही ठाणा हे माझं आवडतं शहर आहे. याच ठाण्यानं शिवसेनेचा पहिल्यांदा हा भगवा झेंडा फडकवला. पहिला नगराध्यक्ष शिवसेनेचा ठाण्यातून आला. म्हणून इतर कुठेही सभा घेण्याच्या अगोदर मी पहिल्यांदा ठाण्याला येतो आणि मग शिवतीर्थावरती जातो. काँग्रेसवाल्यांनी खूप नखरे आणि चाळे केले, ते पहिल्यापासून करतायत. बरं, त्या लावण्या काय लावतायत, लावा लावा काय करतायत, आणखीन पुढे बरंच काही करतायत. पहिला नगराध्यक्ष मला वाटतं वसंत मराठे आणि लोकांनी निवडून दिलेला नगराध्यक्ष सतीश प्रधान. <clears throat> म्हणजे नगरसेवकांकडनं नाही, तर तुम्ही दिला तो नगराध्यक्ष. त्या काँग्रेसवाल्यांना वाटलं हे जड जाणार आपल्याला, कारण हे लोक आपल्याबरोबर नाहीच, नगरसेवक आहेत मुठभर, त्याच्यातर्फेच आणूया, म्हणून त्यांनी बदलला तो कायदा. ॲडव्होकेट दिघे होते कायदा मंत्री, त्यांनी बदलला आणि मग परत ते सुरू झालं, नगरसेवकांच्या तर्फे नगराध्यक्ष. ठीक आहे, तर माझ्या पुढे प्रश्न पडला आहे, काय कसं बोलायचं, नकला करून बोलू का, आणि तुम्हाला काय दाखवू, इकडून दाखवू का इकडून दाखवू, इकडून दाखवू का इकडून दाखवू, हेलिकॉप्टरमध्ये बसून वरतून दाखवू, कुठूनही दाखवू, पण तुम्ही मात्र कमोडवर बसून काही दाखवू नका. तेवढी कृपा करा लोकांवर. कशा करताय टोमणे आणि हे टोणगे सगळे, हं? अरे जिंका ना, मर्दासारखं जिंका.
आता एकच विडा उचललाय. पुष्कळ विडे उचलणारे पाहिलेत रे, फाडली आहे त्यांनी, आम्ही त्यांची. ते मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, दुसरे आम्ही आपला दोस्ती कायम ठेवली हो, दोस्ती अडचण, पण ते गेले ना, आम्हाला टपल्या टिचक्या मारून गेले ना, आता आमची पाळी. पण ही अशीच एक ही सभा घेऊन दाखवावी, मुख्यमंत्र्यांनी घेऊन दाखवावी, शरद पवारांनी घेऊन दाखवावी. का गल्ल्या कुचीतनं का करतात? अरे गल्ल्या कुचीतनं कुत्री हिंडतात आणि दर खांबाला टांग मारतात. तुमचं तेच चाललंय, दर खांबाला एक शिवसेनेच्या विरुद्ध टांग. तुम्ही कसली टांग मारणार मला? ही एकच टांग तुम्हाला पुरे आहे. तुमची सगळी कुतरडी उडून टाकतील आणि उडवणार. 26 फेब्रुवारीला जे मतदान होणार, 16 माफ करा, 16 तारखेला, 16 तारखेला जे मतदान होणार, तो भगवा झेंडा इथे फडकलेला दिसणार. खरं सांगायचं म्हणजे सगळे आलेत बरोबर. आमचं आणि भारतीय जनता पक्षाचं कसं फाटेल फुटेल इकडे धंदे चाललेत. तर ह्या काँग्रेसवाल्यांच्या घरामध्ये काय शिवण यंत्र बसवली आहेत काय? अरे तुमचीच पहिली फाटलेली शिवा. आणि मग आमच्याकडे बघा, इकडे की पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवार एका व्यासपीठावर, आणि पुण्यामध्ये काय फाटले, जमत नाही. आणि ते एक दुसरे येड धवते चालत, ते काय म्हणतात ते अजित पवार पप्पा पप्पा करते बसले नुसतं चाल. काय धमक्या देतोय, आमच्या हातात सत्ता द्या म्हणजे आम्ही तुम्हाला हे देऊ. म्हणजे आता तुम्हाला जे मिळत नाही त्यांच्या हातात सत्ता नाही म्हणून. काय कसली प्रवृत्ती ही? भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि RPI यांची दोस्ती इतकी मजबूत आहे. बरं, मी रामदासांना सांगेन, त्यांना ते शौक कविता करण्याचा फार मोठा आहे. आपण रामदास स्वामी, रामदास आठवले, आपण एकत्रच राहू आणि सगळे मिळून या काँग्रेसवाल्यांना खाऊ. हो, तुमच्यापासून स्फूर्ती गेली आहे.
सांगायचं खूप आहे हो. आता हे शरद पवार हे आम्ही काय म्हणे, कलानगरमधली ही कोंबडी आपण बाहेर काढूया. कलानगरमध्ये कोंबडी कुठे राहते? कोंबडे राहतात. तुमची जी पुण्याला जी एक आहे पोल्ट्री, वेंकीची पोल्ट्री, त्या पोल्ट्रीमध्ये तुमची आवडती कोंबडी कोण आहे मला माहिती आहे ना. बरं, पण आम्ही ती कोंबडी तुमची आमच्या खुरड्यात नाही आणणार, तुम्हीच करा, तुमच्याचकडे घ्या, ठेवा. 60 नाही 40 कोटी, 40,000 कोटी, 40,000 कोटी हे आमच्याकडे सरकलेत. आनंदाची गोष्ट आहे, कोणाला नको, देणार असाल तर पाहिजे. ठेवायचे कुठे हा मला आमच्यापुढे प्रश्न आहे. कारण तुम्हाला परदेशी बँकात तुम्हाला जेवढ्या माहिती आहेत त्या आम्हाला काय माहिती, आम्हाला महाराष्ट्र बँक माहिती आहे आपली. बरं, 40,000 कोटी तुम्ही काय हजामती करत होता? त्याच वेळेला का नाही तुम्ही आमचा कान पकडला की काय चाललंय, काय कसला हा व्यवहार? साल्यानं आतमध्ये व्यवहार करता आणि बाहेर ओकता, आम्ही किती खाल्ल्याचे हिशोब मागता. ठीक आहे, मी शरद पवारांना जाहीर आव्हान दिलं होतं, आज हे पुन्हा देतोय तुमच्या समोर, तुमच्या साक्षीनं. माझी जेवढी प्रॉपर्टी आहे, कोरा कागद आणा, जेवढी प्रॉपर्टी आहे ती तुमच्या नावावर मी करतो आणि तुमची जेवढी प्रॉपर्टी आहे ती तुम्ही माझ्या नावावर करा. होऊन जाऊन देतो. महाराजांच्या साक्षीनं बोलतोय. तो कुठे रे नार्या? हां हां, काय म्हणते?
आज ठाण्यात आहे, आज ठाण्यात आहे.
ठाण्यात आहे. तुमचं मेंटल हॉस्पिटल बंद केलं तुम्ही का चालू आहे? हे बघा, मालमत्ता जाहीर करा. कोण म्हणतंय? हे येडजवळ म्हणतंय. मालमत्ता जाहीर करा. शिवसेना नेतृत्वाला नारायण यांचे आव्हान. आणि हे बघ तुझी यादी नार्या, तुझ्या बायकोच्या नावावर किती हॉटेल आहेत, इतर बेनामी इस्टेटी किती आहेत, त्याची पानं वाच. ही माझ्याकडे तुझी यादी आहे. घ्या, इथपर्यंत ही पण काय ही नाऱ्याची प्रॉपर्टी. आणि मला सांगते, तुलाही देतो आव्हान, चल माझ्या नावावरची जेवढी प्रॉपर्टी तू घे, तू एवढ्या जेवढ्या तुझ्या प्रॉपर्टी आहेत बेनामी का असे ना माझ्या नावावर कर.
कसली उणी धुणी आणि धुणी घाल करताय तुम्ही? या समस्या कायमच राहणार आहे. पाणी नाही आणि ते येतात तुमचे काही काही ठिकाणी जाणून बुजून काही कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. असं दांडकं हातात घ्यायचं आणि सांगायचं, हां बाई आपलं काय कसं काय चाललंय? आता आमचं कसं चालणार, नळाला पाणी नाही, घरामध्ये नवरा नाही, आता काय हे आम्ही पुरवायचं? या उखाळ्या पाखाळ्या काढत बसतात, उखाळ्या पाखाळ्या. हे कसले इंटरव्ह्यू चाललेत आणि सगळे शिवसेनेच्या विरोधात, एकही आपल्या बाजूला नाही, भाजपचा नाही, रिपाईचा नाही, कोणी नाही, सगळे त्यांचेच. बरं, ही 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 एकंदर तंत्र चालली आहे. तो अण्णा हजारे एवढं उठलं आपलं आमरण उपोषण. फसवणारे कोण? परदेशी भांडवल आणणारेच ना. त्यांना काय पाहिजे होतं? देशाची संसद आपल्या हातात पाहिजे होती. आपलीच माणसं वापरली जात आहेत आणि फुकटात हे होत आहेत, नामशेष होत आहेत.